सुद्धा त्याच्या घरा शेजारी राहतो, कुठं लांब जायची?
हा, चुलत्याला तर द्यावंच
हा
नोंद सापडली,
लागणार.
ठीक आहे ना.
हा नोंद सापडली म्हणल्याच्या नंतर काही वंशावळ जुळायची काटा नातेवाईकाची तर नाही. तुमची नोंद सापडली म्हणलं तुमच्या पुतण्या तुम्हालाच माहित तुमच्याची
आता आम्ही कसं आपल्याकडे कसं आपण आमदाराची रावटी गावात नेली आणि तिथे जाग्यावरच सगळं दिलं, तसं अभियान राबवता येईल.
हा, जागेवर गावात येऊन सगळं कार्यालय गावात येणार
गावात गावात येऊनच आपण सगळं करू.
कार्यालयाची गरज नाही हो.
म्हणजे गावात.
तिथला तसे तलाठी गावागावात जर बसला ना आणि त्याला एडीएम ने जर अधिकार दिले की हे पत्रावर शिक्के मारा, फक्त शिक्के मारायला या. गावातले घेऊन ये प्रमाणपत्र आज आणि उद्या त्याला देऊन टाक.
काय आपण शाळेत केले ना, आम्ही आम्ही काय केलं आमच्या इकडे तर शाळेतच सगळे पुरावे बोलावले.
हा हा,
शाळेत काय त्याच्या वडिलाची टी सी टी सी सगळे शाळेत होते आणि एक आपण फिरतं कार्यालय केलं ते सुद्धा तयार केलं.
हम्म. नाही नाही सर भाऊ, तसं चुकीचं होईल. सगळ्या ते तलाट्यांना आदेश द्यायचे की गावातल्या ज्या नोंदी मिळाल्या त्यांचे प्रमाणपत्र तू तिथे घेऊन जा त्यांच्या सहीसाठी, आणि शिक्के मारायसाठी एडीएम ऑफिसला सगळेजण संध्याकाळी जाणार सगळे तलाठी, उद्या सकाळी परत ते घेऊन ये, दोन दिवसात काम होतंय. तुम्ही रावठी इथून उचलणार त्या गावात, त्या गावातून त्या गावात एडीएम ला ते फिरण चार महिने इकडच, समजून घ्या ते इकडच त्याच्या हिंडणे हिंडण्यातच वेळ जाईल ना.
नाही, शा शाळेत सगळे दाखले जमा करत जाऊ, तलाठी पण शाळेत जमा करेल, पण गावात शाळेत शिक्षक पण राहतो, त्याचं टी सी आणि सगळे शाळेत भेटतं.
मला
तलाठी आपले दाखले घेऊन शाळेत जमा करेल.
मला वाटतं सुटसुटीत करावं. उगा तुम्ही लोड ठेवू नये, सामान लोकाला लोड मध्ये ठेवू नये, करून करायचं तर मोकळं मोकळं करावं.
तलाठ्याकडे तलाठ्याकडे जमा काय काय सांगतो तलाठ्याला?
काय सांगायचं सांगा
त्याजवळच नोंद आहे,
कोतवाल कोतवाल आहे ना प्रत्येक गावात,
त्याच्याजवळ नोंद आहे तलाट्याजवळ, त्यांनी ते ग्रामपंचायत मध्ये लावायची आणि सांगून द्यायचं तुमचे प्रमाणपत्र हे तुम्हाला घ्यायचे, काय शिक्के घ्यायचे ना त्यांच्यावरती, कारण
तलाट्याला. हा,
नाही त्या फॉर्मेट भरा लागतो ना, तो अर्ज नमुना भरा लागतो ना जातीचे दाखले
ही काय हा मग ते फॉर्म भरून घेऊन द्या ना गावात त्याला.
गावात फॉर्म भरून घ्यायचे
हा गावात फॉर्म भरून घेऊ द्या ना, ते एडीएम किंवा तहसीलदारांसमोर त्याच दिवशी द्या, दुसऱ्या दिवशी प्रमाणपत्र देऊन टाका.
तलाठ्याने.
तुम्हाला सगळं खरं मिळालं काय द्यायला हरकत
अर्ज नमुने पण घ्यावा लागेल, ते फ्रीमध्ये ठेवावं लागेल. वीस रुपयाचा अर्ज नमुना भेटते
इथं काही ठेवणार आम्हाला, इथं
हा,
जातीचे दाखले,
काही ठेवणार आम्हाला,
वीस वीस रुपयाचा भेटते ना
आम्हाला नुसतं आंदोलन करायला ठेवलंय.
जातीचे दाखल्याचा अर्ज नमुना ते ठेवावा लागेल प्रत्येक गावात.
कोणी कोणी मराठी इंग्रजीत अर्ज भरायला आणि अर्ज भरणारा ते सात रुपये द्या म्हणतो. सगळीकडून आमचाच कार्यक्रम लावलाय. डिझेल वाढीता तुम्ही, पेट्रोल वाढीत तुम्ही, गाड्या आमच्या लोकांचे कर्ज काढून घेतलेल्या तुम्हीच आमच्या कोणाच स्वीकारता सगळं. शेतकऱ्याला तर भाव द्यायना तुमची कधी, तिकडे तुमचे भाव वाढत आमचे काय वाढणार तिथे, उलट कापूस कमी झाला म्हणते, ते लागला घरात ठेवून ठेवू काळा पडायला. सगळीकडून आमचं मरण आहे. आम्ही इथे यायला लागलो का की आम्हीच मरायला लागलो कशात बी. आंदोलन करायला आम्ही ते आम्हीच खातो तुमचे.
हे करू भाऊ एकदम सुटसुटीत करा, एवढंच म्हणणं आहे माझं.
नाही, आता एका एका टप्प्यावर करू. हे आता हे मान्य आहे का तुझं?
हा नाही, हे घेतलंच ना, हे असं असेल ना, हे आपण लिहिलंय असं, हे हे याला काही अडचण नाही ना आम्हाला.
हम्म. हम्म.
पण हे त्याच्यावर लागू का करणार आहे, त्याची अंमलबजावणी लगेच
नाही, पहिले आपण पाठ तिथं आपल्याला तिकडे पाठवावं लागेल. पाठवल्यानंतर त्याचं काय मत आहे ते लगेच आज सांगेन ते आपल्याला, नाही का?
आज सांगा, आणि त्याची अंमलबजावणी पण तात्काळ सुरू करा म्हणा.
हा, त्याचं काय एक परिपत्रक किंवा शासन निर्णय काढावा लागेल, नाही का?
कारण पहिल्या याच्यावर अनुभव आहे आम्हाला, पहिला अनुभव आहे ना.
परिपत्रक
नाही, मूळ आपला तर हाच मुद्दा होता सगळे सोयऱ्याचा, बरोबर आहे.
हा
सगळे सोयऱ्याच सगळ्यात महत्वाचं
हो हो
मूळ मुद्द्यावर येऊ आपण.
महत्वाचं आपण ते
म्हणजे आता हे सगळे सोयऱ्यावर जर आपण इथे आपण हे हे लेखी आपण कन्फर्म करायचं का?
हो हो हे लिहिल्याप्रमाणे, हे लिहिल्याप्रमाणे आणि काही मी लिहून दिलं ना,
हा हा. आणि दुसरं आहे जातीचे दाखले मिळणे सुलभ होणे, नाही का?
त्याच्यावर काही आम्हाला अडचण नाही. सुलभ नको म्हणले मग लगेच करून टाका. ती ती नोंदी मिळाल्यात ना,
तत्काळ
त्याचा कार्यक्रम आपण तलाट्याला सांगणे, नाही का?
त्याला कशाला वेळ? ते बी आम्हाला विचार पाहिजे नातेवाईक असं, म्हणजे नाही ना विलाज आहे आमचा त्याला भाऊ.
एवढ्या सगळ्यांना विचार
कारण नोंद मिळाल्याला कसं काय देऊ शकत नाही. समजा आता तुम्ही घर आमचं आम्हाला दिले, काय तुमचे शासनाचं कोणताच काय म्हणते त्याला, घर घरकुल दिले, आणि तुम्ही म्हणता आता घर बांधून दिलं राहायला जाऊ नका. आणि मग काय दिलं तुम्ही आम्हाला? आम्हाला आम्ही उघड्यावर आहेत ना, म्हणूनच घर दिलं ना तुम्ही. आणि आता म्हणता जाऊ नका, थांब थोडी एक प्रक्रिया राहिली. प्रक्रिया काय राहिली? कुलूप लावून चावी तुम्ही संघ घेऊन गेला तर काय प्रक्रिया राहिली? चावी आमच्याकडे ठेवून जा, तुम्ही संघ नका नेऊ. ज्याची नोंद मिळाली त्याच्या नातेवाईकाला लगेच द्या. विचार सगळे नातेवाईक म्हणतोय मी, ते ते चुलते पुतणे, कारण ते सिद्ध करायची गरज नाही ना आता.
नोंद भेटणार त्यांची.
नोंद भेटलेल्यांची सिद्ध करायची खालची गरजच नाही, कारण तुम्हाला माहिती आहे तुमचा पुतणे आहे, तुमचा चुलता आहे, तुमच्या आत्या आहे.
पण त्याचा काय मदत सुटते ते काय त्याचं
सुट्ट्या आता जर रद्द करा का मुंबईत गेल्यावर सुट्ट्या रद्द करीत हा
बारा पंधरा उद्या अर्ज पर्यंत सोळा अर्ज तर करावा लागेल ना त्याला.
हा
सरकार काही करू शकतो मनावर घेतलं नाही. अर्ज करायची गरज काय, तलाठी तिथं गावातच ये ना, असा बरा तू बिगर काम नसल्यावर, आणि काम असल्यावर यायला त्याला काय,
एका तलाट्याला किती चार गाव आहे ना? एका तलाट्याकडे चार गाव आहे, चार पाच गाव आहे, ते भरलेच नाही ना.
दोन गावात असतील किती आपण भरलेच नाही तलाठी, आता भरायचीच ना झाले.
चौदा मार्क आहे.
हे काय मोठा विषय नाही.
हा
हा दोनशे चौदा मार्क द्या आता परीक्षा, दोनशे
परीक्षा रद्द.
दोनशे चौदा
मार्काचा पेपर आणि दोनशे चौदा पडले. वा रे धंदा, खूप कला आहे. आम्हाला त्याच्यापासून टेन्शन झालं, मराठ्याला न्याय मिळेल का नाही, मिळून देतात का नाही. दोनशे चौदा मार्क पडल्यावर.
सदर काय आहे, तुम्ही कुणबी कुणबी नंतर आपण काय करतो पुढे डॅश डॅश करतो ना, म्हणजे सगळे सारखे.
हा लिखतो.
म्हणजे पुढची जी पानं हरवलेली आहेत, त्याच्यावर
नाही नाही त्यांनी काय केलंय याच्यावरती तुम्ही ते बी लिहून घ्या बरं का मुद्दे.
ते महत्वाचं आहे बाबा थोडं.
त्यांनी काय केलंय, आता समजा एखादं नाव आहे अमुक काय एक्स वाय झेड जरा वरी कुणबी लिहिलंय बरं, त्याच्या खाली सदर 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 केले असं.
असं जरा
त्याला आमचं म्हणणं आहे हे एकच आहे असं धरा,
हा बरोबर आहे ना मग.
बरोबर आहे ना.
पण ते द्यायनात ना.
आपण ते पहिलं पान गेलं, पहिलं पान गेलं, दुसऱ्या पानावर फक्त सदरच येतं ना, ते पहिलं पानच हरवून गेलं,
हो, वरचं पयाला का खालचं गायब,
ते हजारच सदरच राहिलं ना ते.
आणि काही जागेवर काय गेलंय हे कुणबी अशा दोन रेषा वाढ्यात अशा सगळं कोणाला माहित काय यायचे हा बघ अशा लाड्या ते म्हणते इथं कुठं लिहिलेले, आता मग इथं कुठून लिहितो, ते लिहिणाऱ्याला कळत नव्हतं का त्यांनी लिहायचं मग इथून
हा डिक्टोच्या नाही नाही द्यावंच लागत वर आहे ना.
त्याला हाणलं पाहिजे तरी.
तीनशे त्रेपन्न ठेवली तुम्ही तिथं आणून.
माझ्यावर साडेतीनशे झाले ना,
आम्ही तेच वरच केस येत.
तीनशे त्रेपन्न लय दस दसका घेतला हो.
तीनशे त्रेपन्नचा सगळ्यात मोठा लाभार्थी मीच आहे.
अहो सर्वसामान्य घेतात ना, शेतकरी असतो त्याला माहित नसतं, त्याला जर उलशी म्हणलं दे ते अधिकारी ते म्हणतो हा बघ मग मला कवच दिलेलं आहे सरकारने, सरकार मला रक्षण करतंय असं म्हणतंय ते धडक. आणि ते सामान्य असतं बिचार धोतर पायजमा घालून घ्यायला बिचारा, ते म्हणतो तो तीनशे त्रेपन्न करेल आणि ते दाटून म्हणतो तीन वर्ष साधा, याला वाटतं कुठं लफडं करेल तीन वर्ष साधा म्हणजे. हे सत्य परिस्थिती. त्यासाठी ती कायद्यात काय करा, त्यांना संरक्षण ठेवा, आमचं म्हणणं नाही नका देऊ, पण शेतकऱ्याला सुद्धा त्या हलगर्जीपणा केल्यामुळे तीनशे त्रेपन्न त्याच्यावर दाखल होणार.
कायद्यात आहेच ते, त्याची अंमलबजावणी करणारा सरकारच आहे, तुम्ही प्रशासक
सरकारमध्ये तुम्हीच आहेत ना,
प्रशासक आहे ना.
नाही नाही तुम्ही करून टाका ते, सरकारमध्ये तुम्ही आहेत करा म्हणा हे, म्हणजे आमचे लोक थोडे द्वारा बरे बुरे तरी राहते हे त्याच्यात ते बी घ्या, असं लय मोठं हो सांगून सांगून
डॅश डॅश असेल तर ते गृहीत.
डॅश डॅश असेल ना.
हा ते बी घ्या म्हणा, हे पण घ्या, पण असं म्हणण्या म्हणण्या तीस तारीख जवळ आली हा म्हणते ते नाही म्हणतच नाही, घेतो म्हणते, सात महिने झाले हा म्हणते ते.
पण आता आपण काय कसं हे एवढं घेऊन जात.
हे गेलेले आणि हे डिक्टोचं एक शेवटी सांगितलं. त्याच्यानंतर तलाठ्याकडे गावात.